कधी एखाद्या लहानशा झुडपाकडे पाहून वाटलंय का यात इतकी औषधी ताकद दडलेली असेल म्हणून? नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये. sharpunkha, ज्याचं शास्त्रीय नाव tephrosiapurpurea असं आहे, आपल्या परिसरात unhali या नावानेही तो ओळखला जातो. शेंगवर्गातील एक कणखर वनस्पती ज्याची उंची अवघी तीस ते पन्नास सेंटीमीटर, पण देह रेशमी करड्या केसांनी झाकलेला, अनेक फांद्या आणि लहान उपपर्णकांनी सजलेली संयुक्त पाने. जांभळट गुलाबी परंतु आकर्षक शेंगवर्गीय फुले छोट्या मंजिरीत उमलतात आणि नंतर येतात त्या सडसडीत शेंगा, आत पाच ते सात बिया असलेल्या. कोरड्या पडीक जमिनीत तसेच कडक उन्हातही हे झुडूप टणक उभं राहतं. झुडपाची एकंदर छटा करडसर म्हणून टेफ्रोशिया म्हणजेच राखेसारखी छटा असणारा. आयुर्वेदात sharpunkha हे पित्त कफ शमन, यकृत व प्लीहा विकार, अपचन, आम्लता, त्वचारोग, खोकला, दमा, जखमा भरून येणे आणि मूत्रल प्रभाव यासाठी वर्णिलेला आहे. पारंपरिक पद्धतीत पंचांगाचे चूर्ण किंवा काढा वापरतात. पचन सुधारणा, डिटॉक्स आणि सूज कमी करण्यासाठी याची नोंद आढ आढळते. लक्षात ठेवा, ही माहिती शैक्षणिक आहे. प्रत्यक्ष उपचारासाठी नेहमी पात्र वैद्यकीय सल्ला घ्या. धन्यवाद.